स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्मा यांना अभिवादन. ब्रिटिश साम्राज्याविरोधातील चलेजाव चळवळीत सहभागी झालेल्या पालघर तालुक्यातील 5 स्वातंत्र्य सैनिकांना हुतात्म्य प्राप्त झाले होते. त्यांचे पुण्यस्मरण व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पालघर येथील हुतात्मा स्तंभ येथे आज हुतात्मा यांना आदरांजली वाहण्यात आली. सर्व मान्यवरांनी हुतात्मा स्तंभास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. आज पालघर शहरातील सर्व बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या होत्या. हुतात्मा चौकाजवळ जिल्ह्यातील काशीनाथ हरी पागधरे (सातपाटी), गोविंद गणेश ठाकूर (नांदगाव), रामप्रसाद भीमाशंकर तिवारी (पालघर), सकूर गोविंद मोरे (सालवड), रामचंद्र महादेव चुरी (मुरबे ) यांना 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात याच दिवशी हुतात्मे आले होते. आज हुतात्मा यांना आदरांजली वाहण्यासाठी येथील हुतात्मा चौकात पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार श्रीनिवास वनगा, माजी खासदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच विविध विभागातील अधिकारी वर्ग, हुतात्मा यांचे नातेवाईक, नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.